नमस्कार. एक्सपोर्ट चालू करायचं आहे, मग RCMC बद्दल माहिती असायलाच हवी. तर RCMC म्हणजे काय? RCMC म्हणजे रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट. बरं, हे कोण देते तुम्हाला? तर आपल्या देशामध्ये असणारी ईपीसी, ईपीसी म्हणजे एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल, ही जी संस्था आहे ती तुम्हाला त्यांचा मेंबर बनवून घेते आणि त्या टायमाला तुम्हाला RCMC सर्टिफिकेट हे प्रदान करते. आता RCMC असण्याचे फायदे कोणते? तर पहिला फायदा असा की जे इंटरनॅशनल बायर्स आहेत त्यांचा तुमच्यावर विश्वास बसतो. नंतर जो दुसरा महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे जर गव्हर्नमेंटकडून तुमच्या ईपीसी कडून कोणत्याही स्कीम, सबसिडीज वगैरे असतील तर त्या तुम्हाला अवेल करता येतात, म्हणजेच मिळवता येतात. त्याचसोबत तुम्हाला एक्सपोर्ट बेनिफिट्स म्हणजेच रोडटेप, ड्युटी ड्रॉबॅक असे देखील बेनिफिट्स मिळतात. जर तुमच्याकडं व्हॅलिड RCMC असेल तर तुम्ही ग्लोबल ट्रेड फेअरमध्ये पण पार्टिसिपेशन करू शकता. जर तुमच्याकडे RCMC असेल तर जगभरातील इम्पोर्टर, एक्सपोर्टर यांच्याशी तुम्ही कनेक्ट होऊ शकता. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही RCMC ला रजिस्टर करता तेव्हा तुमच्या RCMC रिलेटेड जे काही पॉलिसी अपडेट्स वगैरे असतील ते तुम्हाला ती RCMC नोटिफाय करते. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की तुमच्या प्रोडक्टसाठी कोणती RCMC आहे ते कसं करणार? तर तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर जे काही ॲग्रिकल्चरल किंवा प्रोसेस फूड कॅटेगरीमध्ये जो माल येतो त्यांना ॲपेडाचं सर्टिफिकेट लागतं. त्याचप्रमाणे जर तुमचं प्रोडक्ट हे टी असेल तर तुम्हाला टी बोर्डचं टी एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलचं सर्टिफिकेट लागेल. जर कॉफी असेल तर coffee E P C coffee export promotion काउन्सिलचं लागेल. जर समजा तुमच्याकडे ज्वेलरी, जेम्स किंवा ज्वेलरीचं असेल तर त्या जेम्स अँड ज्वेलरी प्रमोशन काउन्सिलचं तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. याचप्रमाणे जर तुमचं इंजिनिअरिंग प्रोडक्ट असेल तर इंजिनिअरिंगसाठी एक सेपरेट काउन्सिल असते, त्याचं लागेल. जर तुमचं प्रोडक्ट हे स्पाइस कॅटेगरीमध्ये येतं तर तुम्हाला स्पाइस बोर्डकडून स्पाइस बोर्डकडे तुमचं RCMC साठी रजिस्ट्रेशन करावं लागेल. मी आशा करतो की ह्या रीलमधून तुम्हाला RCMC बद्दल माहिती मिळाली असेल. धन्यवाद. जर तुम्हाला तुमच्या प्रोडक्ट बद्दल माहिती करून घ्यायचं असेल की तुमच्या प्रोडक्टसाठी कोणती RCMC बरोबर आहे तर त्याच्यासाठी कमेंटमध्ये तुमचं प्रोडक्ट मेन्शन करा आणि आम्ही तुम्हाला तुमच्या RCMC बद्दल माहिती देण्यासाठी मदत करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.